सातव्या मुलीची सातवी मुलगीच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की शेखरच्या डोळ्यातून रक्त येत होतं, त्यामुळे तो दवाखान्यात गेलेला असतो. तो दवाखान्यात आल्यावर नेत्रा दारातच त्यांची वाट बघत बसलेली असते. जसे शेखर आणि अद्वैत घरात येतात तेव्हा नेत्रा विचारते की काय झालं, कशी आहे तब्येत, काय सांगितलं डॉक्टरांनी? अद्वैत बोलतो की काळजीचं काही सुद्धा कारण नाही आहे, सगळं काही व्यवस्थित आहे. त्यावर नेत्रा बोलते की मग हे सगळं कशाने झालं? अद्वैत बोलतो की हे सगळं मेडिकल सायन्सच्या पलीकडचं आहे, रिपोर्टमध्ये काहीसुद्धा नाही आहे, सगळं नॉर्मल आहे. नंतर नेत्रा शेखरच्या डोळ्याला हात लावून डोळ्यात बघते तर काहीसुद्धा नसतं. त्यावर अद्वैत बोलतो की आत्ता तरी काही काही काळजीचं कारण नाही आहे. शेखर म्हणतो की फक्त त्या एका शब्दाने असं एवढं भयंकर काहीतरी होऊ शकतं, म्हणजे विरोजकाकडे खूपच भयानक शक्ती आहे. त्यावर नेत्रा बोलते की हो, आपण याचा लवकरच लवकरच आपण शोध घेतला पाहिजे. इकडे रुपाली आपल्या रूममध्ये शेखरला, नेत्राला, इंद्राणीला, अद्वैतला दुसऱ्या दिशेने शोध लावण्यासाठी एक खोटा मंत्र लिहून तो कपाटाखाली लपवते आणि शेखर आल्यानंतर तो मंत्र हुडकण्याचा प्रयत्न करते. तो कागद सापडत नाही आहे हे शेखर लांबूनच बघतो आणि लगेच ती बोलते की शेखर, तुम्हाला काही हवं आहे का? तेव्हा शेखर बोलतो की काही नाही. पण शेखरने बघितलेलं असतं की ती काहीतरी हुडकत आहे आणि रुपालीला सुद्धा हेच हवं होतं. आणि तो कागद शेखरला दिसेल असा ठेवल्यामुळे ती बोलते की बरं ठीक आहे शेखर, तुम्ही शोधा, मी इथून जाते म्हणते आणि जायला निघते. तेव्हा शेखर म्हणतो की ही काहीतरी हुडकत आहे. ती दरवाजाच्या मागेच लपते आणि बघत असते की शेखर काय हुडकतोय. त्याचं हुडकायला लागल्यानंतर रुपाली हसते आणि म्हणते की हेच तर मला हवं होतं. शेखर लगेच शोधाशोध करायला लागल्यानंतर त्याला कपाटाखाली एक कागद दिसतो. तो कागद उचलतो आणि नेत्रा, इंद्राणी, अद्वैत नेत्राच्या रूममध्ये जातो. तेव्हा तो कागद बघितल्यानंतर इंद्राणी बोलते की हा काय आहे, सर्पलिपी लिहिलेली आहे. मग ती इंद्राणी अद्वैतला वाचायला देते. तो मंत्र अद्वैत वाचतो आणि सांगतो की ह्याचा काहीतरी संबंध मेंदूशी आहे, कदाचित हा मंत्र मेंदूचा ताबा मिळवण्यासाठी आहे. इंद्राणी बोलते की नाही, काहीतरी गडबड आहे, इतक्या सहजासहजी आपल्याला कागद मिळणं, रुपाली कागद विसरून जाणं, इतका विरोजक विसरभोळा नाही आहे. अद्वैत बोलतो की हां ठीक आहे, पण असं असू शकतं तर आधी विरोजकाने वशीकरण करायला लागलेला तेव्हा तो डोळ्यात बघून वशीकरण करायचा, पण आत्ता तो कोणी समोर नसताना मंत्र वाचून मेंदूसोबत वशीकरण करू शकतो का? त्यावर इंद्राणी बोलते की नाही, विरोजक इतकाही विसरभोळा नाही आहे की तो सगळं आपल्यासमोर आणून ठेवेन, ह्याच्यात काहीतरी विरोजकाची खेळी आहे. नेत्राला सुद्धा असंच वाटत असतं. लाईट गेल्यानंतर रुपाली इंद्राणीचं रूप तयार करून अस्थिकठार कुठे याचा शोध घेण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा खरी इंद्राणी तिच्यासमोर येते आणि ती मंत्र म्हणत असते. पण इंद्राणीने कुठलीही रिॲक्शन न दिल्यामुळे रुपालीला वाटतं की ती इंद्राणीचं प्रतिबिंब आहे, म्हणून त्या प्रतिबिंबाला विचारतं की अस्थि खटार कुठे आहे. त्यावर इंद्राणीची काहीच रिॲक्शन नसल्यामुळे रुपालीला खात्री झालेली असते की हे इंद्राणीचं प्रतिबिंब आहे. तेवढ्यातच मागून नेत्रा आणि म्हणते की आत्या तुम्ही इथे काय करताय. तेव्हा इंद्राणी तिच्याकडे बघून फ्रीजमधली बाटली घेते आणि जायला निघते. तेव्हा आत जाऊन इंद्राणी नेत्रा बोलत असतात की आत्या हे काय होतं. त्यावर इंद्राणी बोलते की काहीतरी गडबड आहे नेत्रा. विरोजक डोळे झाकून मंत्र पुटपुटत होता आणि त्यांनी म्हणलं तसं त्या ज्या दिवशी त्यांनी हा मंत्राचा एक शब्द ऐकला तेव्हासुद्धा शेखरला फक्त तो विरोजक डोळे मिटून दिसला होता. नेत्रा बोलते की होय का. इंद्राणी बोलते की अगं आत्ता तो मला अस्थिकठारबद्दल विचारत होता. मग नेत्रा बोलते की खरंच तो मेंदूवर ताबा मिळवण्याचा प्रयत्न तर करत नसेल ना, कारण तो मंत्र म्हणाला. आणि इंद्राणी बोलते की मी काहीच रिॲक्शन न दिल्यामुळे तिला असं वाटलं की त्यांनी माझ्या शरीरावर ताबा मिळवला आहे, त्यामुळे मला त्यांना डायरेक्ट अस्थिकठारविषयी विचारलं. त्यावर नेत्रा बोलते की म्हणजे आत्ता मी आत्ता तिथे आले नसते तर आपल्याला त्याचा पुढचा प्लॅन सगळा कळाला असता. तेव्हा इंद्राणी बोलते की हो. तेव्हा रुपालीला जेव्हा कळतं हे इंद्राणीचं प्रतिबिंब नसून हे खरोखरची इंद्राणी होती, तेव्हा ती रूममध्ये जाते आणि बोलते की काही घाबरायचं कारण नाही रुपाली, काहीच झालेलं नाही आहे. तेव्हा रुपाली आपल्या स्वतःशीच बोलत असताना पुढच्या प्लॅनचा विचार करायला लागते. आणि इथे सातव्या मुलीची सातवी मुलगीचा एपिसोड संपतो. तुम्हाला जर या चॅनलचे अपडेट्स आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.